ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकऱ्यांचं म्हणणं असं की काहीतरी आपण जास्त खत टाकलं की जास्त उत्पन्न येईल, टेलरवर खत टाकलं की रासायनिक खत टाकलं की जास्त उत्पन्न निघेल.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी स्वप्नील निकम. आपण रामा ज्ञानदा एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून आपण ह्या ऊसाला ट्रीटमेंट चालू आहे आपली. आपण शेतकरी शेतकऱ्यांची ओळख करून घेऊयात. रामकृष्ण हरी, आपली ओळख सांगा.
रामकृष्ण हरी. मी प्रशांत एकनाथराव काटे, मुक्काम पोस्ट काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
सर, आपण आपलं ही तारीख तारीख किती लागण्याची?
पंचवीस एप्रिल तारीख आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला मी ह्याची लागण केली होती चौथ्या महिन्यात. लागणच आहे आपली. आणि क्षेत्र माझं पाच एकर आहे. पाच एकर क्षेत्रावर मी शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची निवड करून चांगले सुधारित बेणं आणून या ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीसची टिपरं लागण केलेली आहे. या ठिकाणी मी पाच फुटाची सरी अंतर ठेवलेलं आहे आणि दोन टिपऱ्यातलं अंतर साधारण दीड ते पावणे दोन फुटाचं अंतर ठेवलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला ह्यांना नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रो चिलेटेड ह्याचा डोस दिलता.
मी या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये मध्ये चौथ्या महिन्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची लागण केली आणि आपल्या रामा ॲग्रो या कंपनीतर्फे जैविक खतं जे आहेत ते साहेबांनी वेळोवेळी येऊन मला मार्गदर्शन केलं आणि ते मी खतं टाकत गेलो. त्या खताचा रिझल्ट तुमच्या समोर आहे. कसा खताचा रिझल्ट आला आहे, किती कांड्यावर ऊस आला आहे, हे सगळं तुमच्या समोर आहे. पण जे आज शेतीमध्ये भरपूर खर्च होतो ते खरोखर ह्या जैविक खताच्या वापरामुळं माझा खर्च पण कमी झाला आणि उत्पन्न पण चांगलं दिसतंय. हे मी सगळ्या शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की जे शेतकरी ज्यांना असं वाटतं की शेतीमधून काय परवडत नाही किंवा शेतीमध्ये जास्त खर्च होतो, उत्पन्न कमी निघतं, असं जे आहे ते ह्याला बेसल डोसपासून अगदी पहिली नळी असेल, दुसरी नळी असेल, कुठलाही मी रासायनिक खत वापरलेलं नाही आहे. सगळं रामा ॲग्रो चंच खत वापरली आणि डोस वापरले, त्यांचे काय स्प्रे आहेत ते वापरले आणि त्या स्प्रेचा ह्याचा रिझल्ट तुम्हाला समोर बघायला मिळतोय.
ॲग्रो
आणि खरोखरच ह्या माध्यमातून जर आपण शेती केली तर कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न घेता येईल हे आपल्याला समोर डोळ्याने पाहता येतंय. माझं ह्या निमित्ताने शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं म्हणणं असं की काहीतरी आपण जास्त खत टाकलं की जास्त उत्पन्न येईल, टेलरवर खत टाकलं की रासायनिक खत टाकलं की जास्त उत्पन्न निघेल, तसं काही नाही. आपल्या रानातला सेंद्रिय कर्ब किती प्रमाणात आहे हे पाहून आपण जर सेंद्रिय खताचा वापर, जैविक खताचा वापर, जसं रामा ॲग्रोचा मी खतांचा वापर केला आणि ह्या वर्षी मला जो आपलातून फरक जाणवला तो अतिशय कमी खर्चात आणि जास्त उत्पन्न देणारा आहे. म्हणून माझं सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे की आपल्या रानातला सेंद्रिय कर्ब वाढला तर उत्पन्न वाढणार आहे. म्हणून सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी आपण जी वडिलोपार्जित म्हणजे दिवसेंदिवस टाकत आलो रासायनिक खतं आणि ते रानाचा पोत बिघडला गेला आणि मग तो रानाचा पोत जर सुधारायचा असेल आणि रानात उत्पन्न चांगलं मिळवायचं असेल तर आता काळानुसार सेंद्रिय शेतीकडे सगळ्यांनी वळलं पाहिजे, जैविक शेतीकडे सगळ्यांनी वळलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माझं सगळ्या शेतकरी मित्रांना एवढंच सांगणं आहे की रामा कृषी ॲग्रोचं जे मी वापरून पाहिलं आणि ज्याचा मला रिझल्ट आला आहे तुमच्या डोळ्यासमोर आहे, तो जर तुम्ही सगळ्यांनी आत्मसात केला आणि तो वापरायला सुरुवात केली तर नक्कीच याचा सर्व शेतकरी मित्रांना फायदा होईल.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही रिझल्ट बघू शकता की कांडीची साईज आणि फुटवे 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 किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा चौदा फुट फुटवे आहेत,
पंधरा
पंधरा फुट पलीकडे एक बाहेर घे.
हां, इकडे काय बाहेर
पंधरा. अशा प्रकारे रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाचा आपण पिकांवरती रिझल्ट पाहू शकतो. आता ह्या पिकाचं आपलं पहिलं शूट आहे. आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आपण शूट घेणार आहोत, त्यावेळेस आपण टनेज किती भरतंय ते पाहूयात. सर, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवला त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहे आणि रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरले.
रामा असेच तुम्ही नवीन नवीन उत्पादनं काढा आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचं जे काय होईल ना ते तुम्ही करा. मी खरोखर रामा ॲग्रोचा मनापासून आभार आहे की ज्यांनी रानातला पोत सुधारण्याबरोबरच रानात सेंद्रिय कर्ब कसा वाढेल ह्या पाठीमागं संशोधन करून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची खतं आणि वेगवेगळ्या प्रकारची औषधं जी जैविक बनवलीत ते अतिशय लाभदायक आणि शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहेत, एवढंच माझं या ठिकाणी सांगणं आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.